महिला व बालविकास विभागाच्या अखत्यारीतील जिल्हा महिला व बालविकास अधिकारी रायगड अंतर्गत कार्यरत असलेल्या शासकीय कृपा महिला वसतिगृह कर्जत येथे वास्तव्यास असलेल्या 68 महिलांची अन्नधान्याअभावी हेळसांड होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या वसतिगृहात निराधार, मतिमंद तसेच न्यायालयीन आदेशानुसार आधार नसलेल्या महिलांना शासनाच्या वतीने निवारा, अन्न व संरक्षण देण्यात येते. मात्र प्रत्यक्षात या महिलांना मूलभूत सुविधांसाठीही संघर्ष करावा लागत असल्याचे चित्र आहे. या संदर्भात पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित कार्यालयाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता जबाबदार कर्मचाऱ्यांकडून उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. शहानिशा करण्यासाठी संपर्क साधला असता कर्मचाऱ्यांनी अपेक्षित उत्तरे न दिल्याने अन्नधान्यात अधिकच दृढ झाले. तर अधिकारी यांचे मोबाईल क्रमांक देण्यासही टाळाटाळ करण्यात आली. येथील अधीक्षक असलेल्या सातळकर मॅडम या उपस्थित नसल्याने त्यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोनसुद्धा घेतले नाहीत. या प्रकारची शहानिशा करण्यासाठी पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करण्याचा निर्णय घेतला असता त्यांना वसतिगृहात प्रवेश नाकारण्यात आला. अधिकृत माहिती व स्पष्ट उत्तरं न मिळाल्याने या प्रकरणातील संशय अधिकच बळावला आहे. शासनाच्या महिला व बालविकास विभागाने महिलांच्या सुरक्षेसाठी व कल्याणासाठी स्थापन केलेल्या वसतिगृहातच अशा प्रकारची अवस्था असल्यास ही बाब अत्यंत गंभीर मानली जात आहे. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई केली जाणार का, असा सवाल उपस्थित होत असून महिला व बालविकास विभाग हे प्रकरण गांभीर्याने घेणार आहे का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. कर्जत लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.